हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या अकरा डिसेंबर वार आहे बुधवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे मोक्षदा एकादशी. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथी ही मोक्षदा एकादशी म्हणून ओळखली जाते. भगवान विष्णूंसाठी मोक्षदा एकादशीचं व्रत हे विशेष मानलं जातं. तर या दिवशी उपवास केल्यामुळे तुम्हाला भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळतो. त्याचप्रमाणे पूर्वजांना मोक्ष मिळवण्याचा मार्ग सुद्धा मोकळा होतो. मोक्षदा एकादशीच्या दिवशी पितरांच्या नावाने वस्तू दान करण्याचं विशेष महत्त्व आपल्या शास्त्रामध्ये सांगण्यात आलं आहे. तर त्याचप्रमाणे या दिवशी विष्णूंनी अर्जुनाला गीतेचा उपदेश दिला होता, म्हणून मोक्षदा एकादशीच्या दिवशी गीता जयंती सुद्धा साजरी केली जाते. तर या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. मोक्षदा एकादशी ही वर्षाची शेवटची एकादशी असून या दिवशी धनवृद्धीसाठी उपाय केल्यास नवीन वर्षात धनसंपत्ती आणि ऐश्वर प्राप्ती होते. मोक्षदा एकादशीचं धार्मिक महत्त्व हे सुद्धा खूप खास मानलं जातं. तर हा दिवस भगवान विष्णूंना समर्पित आहे. तर या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी काही उपाय केल्यास नवीन वर्षात तुम्हाला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी या दोघांचाही आशीर्वाद मिळेल. आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. उद्या बुधवार मोक्षदा एकादशीला तुम्हाला धनवृद्धीसाठी घरात ही एक वस्तू आणायची आहे. ही वस्तू आणल्यामुळे घरातील सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन नवीन वर्षात धनवर्षाव होईल. तर अशी कोणती वस्तू आहे जी आपल्याला उद्या घरात आणायची आहे आणि हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, उद्या मोक्षदा एकादशीच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती स्नान करण्याला या दिवशी खूप महत्त्व दिलं जातं, म्हणून सकाळी लवकर उठून तुम्हाला स्नान करायचं आहे. तर या दिवशी पवित्र गंगेवरती जाऊन स्नान केलं जातं. तर हे स्नान केल्यामुळे पितृदोष, वाईट कर्म ही नष्ट होतात. पण जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल आणि हळद टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला पवित्र गंगेवरती स्नान करण्याचं पुण्य हे प्राप्त होईल. स्नान करून झाल्यानंतर आपल्याला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. आपल्या देवघरातल्या देवांची पूजा करून घ्यायची आहे आणि भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. या दिवशी हळदीच्या पाण्याने अभिषेक करण्याला खूप महत्त्व दिलं जातं. जर तुमच्या घरात मूर्ती असेल तर हळदीच्या पाण्याने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून काढायचा आहे. तुम्हाला पूजा वगैरे करून घ्यायची आहे. धूपदीप अगरबत्ती लावायची आहे.
भगवान विष्णूंना तुम्हाला तुळशीपत्र त्याचबरोबर केळीचा नैवेद्य सुद्धा अर्पण करायचा आहे. आणि यानंतर तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर तो तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. तर या दिवशी गरजूंना दान करणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. मोक्षदा एकादशीला गरीब आणि गरजू लोकांना अन्न आणि वस्त्रदान करावं. मोक्षदा एकादशीच्या दिवशी दान केल्यामुळे शंभर यज्ञ इतके पुण्य हे आपल्याला प्राप्त होते. तर हिवाळ्यात येणाऱ्या एकादशीला तुम्ही लोकरीचे कपडे दान केले तर तुमचं पुण्य हे अनेक पटीने वाढत असतं आणि तुमच्या घरातील धनधान्य हे सदैव भरलेलं राहतं. त्यामुळे जर तुम्हाला शक्य असेल तर तेवढं दान तुम्ही उद्याच्या दिवशी एकादशीला अवश्य करायचं आहे. जर तुमचा एखादा उद्योग व्यवसाय असेल आणि जर तो तुम्हाला वाढवायचा असेल, त्यामध्ये प्रगती करायची असेल तर तुम्हाला उद्याच्या दिवशी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा होईल तेवढा जप करायचा आहे. जर तुमच्याकडे तुळशीची माळ असेल तर ती जपमाळ घेऊन तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. तर या मंत्राचा जप केल्यामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होतात आणि तुमच्या घरात आर्थिक समृद्धी वाढत राहते. तर हा उपाय केल्यामुळे नवीन वर्षात कमाईचे नवे मार्ग खुले होतात, त्याचप्रमाणे पैशाच्या सर्व अडचणी या दूर होतात. मोक्षदा एकादशीच्या दिवशी तुळशी वृंदावनात किंवा तुमच्याकडे असणाऱ्या तुळशीच्या कुंडीजवळ तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. तर या तुळशीला तुम्हाला एकवीस प्रदक्षिणा घालून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तर हा उपाय केल्यामुळे माता लक्ष्मी ही प्रसन्न होईल आणि तुम्हाला प्रत्येक क्षेत्रामध्ये, करिअरमध्ये, कामामध्ये यश मिळेल. भगवान विष्णू यांना माता लक्ष्मीप्रमाणे तुळस ही अत्यंत प्रिय आहे आणि हा उपाय केल्यामुळे भगवान विष्णूंची कृपा ही तुमच्यावरती सदैव राहील. त्याचप्रमाणे तुम्हाला पैशांची कधीही कमतरता भासणार नाही. तर हा दिवा सुद्धा तुम्ही सकाळी लावू शकता किंवा तुम्ही संध्याकाळी लावला तरी सुद्धा चालेल. तर ही एक सेवा तुम्हाला अवश्य उद्या मोक्षदा एकादशीला करायची आहे. आता यानंतर आपल्याला अशी कोणती वस्तू जी आहे तर ती आपल्या घरामध्ये आणायची आहे हे आपण आता पाहूयात. जर घरामध्ये तुमच्या सतत पैशांच्या अडचणी येत असतील, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, तुमच्यावरती भरपूर असं कर्ज झालेलं असेल, त्याचबरोबर बऱ्याच वेळेला असं होतं की घरामध्ये पैसे येण्याचे मार्ग खूप कमी असतात पण घरातनं पैसे जाण्याचे खूप मार्ग हे जास्त असतात. कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होत नसेल तर नवीन वर्षातील तुम्हाला या सर्व आर्थिक अडचणी दूर करायच्या असतील, माता लक्ष्मीला प्रसन्न करून घ्यायचं असेल, धनवृद्धी होण्यासाठी ही एक वस्तू तुम्हाला तुमच्या घरामध्ये आणायची आहे. उद्या मोक्षदा एकादशीच्या दिवशी पांढऱ्या हत्तीची जी मूर्ती असते तर ती तुम्हाला घरी आणायची आहे. या दिवशी पांढऱ्या हत्तीची मूर्ती घरात आणणे हे अत्यंत शुभ मानलं जातं. असं केल्यामुळे तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा येते, पैशांचा ओघ हा वाढत राहतो. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ही मूर्ती तुमच्या देवघरामध्ये सुद्धा ठेवू शकता किंवा तुम्ही तुमच्या घराच्या ईशान्य दिशेला सुद्धा ही मूर्ती ठेवू शकता. तर हा उपाय केल्यामुळे माता लक्ष्मीची तुमच्यावरती सदैव कृपा राहील आणि कुटुंबात सुख समृद्धी ऐश्वर्य नंदेल. तर आता ही मूर्ती जी आहे तर ती नुसती आणून ठेवली तरी सुद्धा चालेल किंवा उद्याच्या दिवशी तुम्ही या मूर्तीची खरेदी केली तरी सुद्धा चालेल. तर उद्या तुम्ही तुमच्या घरामध्ये मूर्ती आणल्यानंतर या मूर्तीवरती आपल्याला दुधाने किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे आणि त्या मूर्तीची पूजा करून घ्यायची आहे आणि ही मूर्ती तुम्हाला उद्याच्या दिवसासाठी तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे.
त्यानंतर दुसऱ्या दिवशी ही मूर्ती तुम्हाला बाहेर काढून तुमच्या देवघरामध्ये किंवा तुमच्या घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये तुम्ही ठेवू शकता. तर हा उपाय जर तुम्ही उद्याच्या दिवशी केला तर माता लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होईल आणि नवीन वर्षात तुम्हाला धनवर्षाव होईल. धनवृद्धीसाठी या दिवशी ही वस्तू खरेदी करणं अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. त्यामुळे तुम्ही या वस्तूची नक्की उद्याच्या दिवशी खरेदी करा आणि असा हा उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशी नक्की करायचा आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.